जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर नाझीर हाजी साहेब, अनेक मान्यवरांच्या, आमदार मनोज कायंदे साहेब.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अकाली निधन झाले. विमान अपघातात निधन झाल्यानंतर संपूर्ण राज्यासह देशामध्ये शोक व्यक्त करण्यात आला. दरम्यान अजितदादा यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाल्यानंतर संपूर्ण राज्यभर त्यांचे अस्थिकलशाची यात्रा काढण्यात आली आहे. आज खामगाव विधानसभा मतदारसंघातील गांधी चौक खामगाव येथे अस्थिकलश दर्शनासाठी आणण्यात आले. यावेळी माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांचे मोठे बंधू राणा अशोकसिंह सानंदा यांनी स्वर्गीय अजितदादा पवार यांचे अस्थिकलश आणले असता अजितदादा अमर है अशा घोषणा देत अजितदादांच्या अस्थिकलशाचे पूजन करून त्यांना सगळ्यांनी विनम्र श्रद्धांजली वाहिली. यावेळी अनेकांचे डोळे पाणावले होते. खामगाव येथे स्वर्गीय अजितदादा पवार यांचे अस्थिकलश आल्यानंतर शहरातील सर्व पक्षीय नेते व पदाधिकाऱ्यांनी यावेळी अस्थिकलशाचे पूजन करून त्यांना आदरांजली वाहिली. राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट व इतर पक्षाचेही पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. शिवसेना शिंदे गट तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचेही पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांचे मोठे बंधू अशोकसिंह सानंदा तसेच त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनीही यावेळी नामदार अजितदादा पवार यांच्या अस्थिकलशाचे पूजन करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. शेवटी सामूहिकरित्या भजन करून स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
बापू. हा ना एक
ईश्वर निष्ठांची मांडी अनवरत भूमंडळी भेटतो या भूला तोषोनी मज घ्यावे वसाय दान हे जे फळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी गती वाढो, भूता परस्परे घडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व सुख सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते राहो, प्राणी जात श्री विश्वास राहो, हा होईल बाण पसाहो, येणेवर ज्ञानदेवो सुखिया झाला, येणेवर ज्ञानदेवो सुखिया झाला.
अमर रहे, अमर रहे, अजितदादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
सद्गमय, तमसो मां ज्योतिर्गमय, मृत्योर्माम अमृतगमय. ओम शांती शांती शांती.